सर्वसामान्य नागरिकांनी न्याय मागायचा कोणाकडे? मिरजेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे नेमका चार्ज कोणता? मिरज येथील शिवाजीनगर परिसरातील एका व्यावसायिकाच्या अवैध बांधकाम संदर्भात शौकत शेख यांनी महापालिकेच्या नगररचना विभागाकडे व आयुक्तांकडे लेखी स्वरूपाची तक्रार केली होती. गेल्या 2 महिन्यापासून शौकत शेख हे त्या संदर्भात महापालिकेचे उंबरठे झिजवत असून महापालिका प्रशासनाकडून त्याची कोणतीच दखल घेतली जात नाही. म्हणून आज दिनांक रोजी शौकत शेख यांनी महापालिकेतील लेडीज सिंगम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे दाद मागण्यासाठी गेले असता त्यांनी शौकत शेख यांना उद्धट भाषा वापरून ऑफिसमधून बाहेर जाण्यास सांगितले. माझ्याकडे नगररचना विभागाचा, आरोग्य विभागाचा कोणताही विषय घेऊन यायचं नाही. त्यासाठी वैभव साबळे यांना नेमलेलं आहे, तुम्ही त्यांच्याकडे जावं असं सांगितल्यावर त्यांनी साहेब कुठे भेटतील असं विचारल्यावर त्यांनी मला सांगलीत जावा आणि त्यांना हुडका कुठे असतील ते, अशा पद्धतीने उत्तर देऊन अपमानास्पद वागणूक दिली. प्रशासनातील अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य जनतेबरोबर असं वागणं अत्यंत चुकीचं आहे. याबाबत महापालिकेच्या उपायुक्तांनी माझ्या तक्रारी संदर्भात वेळीच दखल घेतली नाही तर दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहे. यातून काही बरे वाईट झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची राहील. याची नोंद जिल्हा प्रशासनाने व सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्तांनी घ्यावी, अशी माहिती शौकत शेख यांनी दिली. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे सहसंपादक नजीर शेख यांनी मिरजमधून.
मी शौकत आदम शेख, राहणार मिरज. मी मिरजेतील शिवाजीनगर येथील एका इमारतीसंदर्भात तक्रार अर्ज दाखल केले होते नगररचना विभागाकडे. 6/10/2023 रोजी मी ती तक्रार अर्ज दाखल केली आहे. तर नगररचना अधिकारी राजेंद्र काकडे साहेब यांना वारंवार भेटण्याचा प्रयत्न केला, लेकिन ते नगरपालिकेत मला कधीही भेटून आलेले नाही. आणि मोबाईल नंबरवर संपर्क साधले असता त्यांनी मला ते पंकजा रुईकर यांच्याकडे तो विषय आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. मग पंकजा रुईकर यांच्याकडे मी जे 3 महिने सतत मी जात आहे, तर ते मला आज येतो, उद्या येतो, साईटला व्हिजिट करायला पाहिजे, त्यांची पेपर हाताळायला पाहिजे, मला आत्ता कामं आहेत दुसरी, मला वेळ नाही आहे, अशी उडवाउडवीची उत्तरे ती वारंवार देत आहे. मग शेवटी मी कंटाळून आज जे सिंगम लेडीज म्हणून जे प्रसिद्ध आहेत मिरजेत, आपण आपले उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांच्याकडे मी गेलो. यांच्याकडे गेलो असता माझं म्हणणं ऐकण्याच्या अगोदरच नगर रचनेचे विषय काय असेल तर तो माझ्याकडे आणायचा नाही. आणि आरोग्य अधिकारी मग मग विचारलो त्यांना, मग आरोग्य विभागाचं नाही, ते आरोग्य विभागाचं सुद्धा विषय माझ्याकडे आणायचा नाही. आणि ते आरोग्य विभाग आणि नगररचना दोन्ही विभाग माझ्याकडे नाही आहेत आणि माझ्याकडे तो विषय घेऊन यायचा नाही. मग मॅडम कोणाकडे जायचं? तर ते साबळे म्हणून आहेत, साबळे यांच्यापाशी जावा. आता मी काय त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला लिहून देऊ का? मग मी म्हटलं, साहेब ते भेटणार कुठे हे तरी सांगा. तर म्हटले ते सांगलीला जाऊन ओळखत बसा तिथं, असं त्यांनी बोलले मला. म्हणजे अशा प्रकारचे जर उपायुक्त साहेब जर असं बोलत असतील, सर्वसाधारण नागरिकांना जर अशा प्रकारे जर जे प्रशासनाचे जे अधिकारी जे असं बोलत असतील तर आम्ही न्याय कुणाकडे मागणार, कुणाकडे न्याय विचारायचा आम्ही? तर यासाठी मी आता 26 तारखेला मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे. आणि त्यावेळेला जर माझ्याकडं मानसिक आता संतुलन माझं बिघडलेलं आहे, वारंवार हे अधिकारी असा त्रास दिलेले आहेत, त्यासाठी जर माझ्याकडून काय जर विपरीत तिथं काय जर घडलं तर याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाचे सर्व अधिकारी आणि पदाधिकारी राहतील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.